आज ना अंडा ऑम्लेट बनवायचे बरं का. त्यासाठी यामध्ये बारीक चिरलेला कांदा, ही मिरची, त्यानंतर टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि 2 अंडे फोडून, आणि या 2 अंडे टाकलेत फोडून. आता मीठ चवीनुसार, तवा आता छान गरम झालाय, यावर तेल टाकून घ्यायचं. आता हे सगळं आता टाकणार आहोत. हे सगळं मिश्रण टाकून याला छान पसरवून घेऊ. हे बघा आता याला आता होऊ दे. हे बघा ही साईड पण आता चांगली भाजून झाली आहे. चपातीसोबत मस्त खा.